एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतिता, जगी जे.
माझे नाव अन्वी मुसळे. आज मी तुम्हाला श्यामची आईमधील रात्र एकोणचाळीसावी सारी प्रेमाने नांदा गोष्ट सांगणार आहे. श्यामची गोष्ट सुरुवात झाली होती. दूर कुत्री भुंकत होती. वडार लोक उतरले होते. त्यांची ती कुत्री होती. सखू मावशी रात्र दिवस सखू मावशी रात्र दिवस माझ्या आईचे शुश्रूषा करीत होती. ती जणू उपजतच शुश्रूषा कशी करावी याचे जा जाण ज्ञान घेऊन आली होती. जन्माजन्मात परिचारिका ती होती. आईला स्वच्छ असे अंथरूण ती तिने घातले. स्वतःच्या अंथरुणावरची चादर तिने आईखाली घातली. उशाला स्वच्छ उशी दिली. एका वाटीत था खाली राख घालून थुंकी टाकण्यासाठी ती आईजवळ ठेवून दिली. तिच्यावर फळीचा तुकडा झाकून ठेवला. दररोज ती वाटी मावशी स्वच्छ करीत असे. दारे लावून दारे लावून दोन देव दिवशी आईचे अंग नीट कडक पाण्यात टाकेल. भिजून भिजवून तो पिळून त्याने पुसून काढी. तिने बरोबर थर्मामीटर आणले होते. ताप बरोबर पाही. ताप अधिक वाढू लागला तर कॉलन कोलन वॉटरची पट्टी काप कापडावर ठेवी. आईची आईच्या खाली मेन कापडावर कागद घालून त्याच्यावर आईला शौच करावयास ती सांगे. तो कागद मग ती काढून घेई व दुसरा घालून ठेवी. आईची जितकी काळजी घेणे शक्य होते तितकी ती घेत होती. आईला ती भात देत नसे.
तिने रातीवाच्या दूध सुरू केले. सकाळी विरजलेले दूध रात्री डवळी व रातभर रात्रभर विरजलेले दूध सकाळी डव देवळी दवळी. ते गाळून घेई, नाहीतर त्यात लोणी यावयाचे यावयाचे. असे ते अर्धमुरे ताक मावशी आईला असे ते अर्धमुरे ताक मावशी आईला द्यावयाची. येताना तिने मोसंबी आणली होती. पुरवून पुरवून त्याचा रसही ती देत असे. साऱ्या जन्मात आईची कधी व्यवस्था नव्हती अशी मावशीने ठेवली होती. साऱ्या जन्मात हाल झाले, परंतु मरताना मावशीने हाल होऊ दिले नाही. मावशी म्हणजे मूर्तिमंत, कळकळ व सेवा अत्यंत निरलस व व्यवस्थित. ती मटी मती सारखी म्याव म्याव करते आहे. तिला आज भात नाही का रे घातलास? आईने वि विचारले. आईच्या आव आवडत्या मांजरीचे नाव म मठ्ठी होते. मठ्ठी दु दुधानीला दुधानीला कधी तोंड लावीत नसे. तिला थेंबभर दूध घातले म्हणजे पुरत असे. मोठी गुणी मांजर. आई आजारीपणात त्या मांजरीचीही चौकशी करीत असे. अक्का, तिला भात घातला? परंतु ती नसते तोंड लावी नुसते तोंड लावी. दुधातुपाची भात परंतु तिने खाल्ला नाही. खाल्ला असेल तर उंदीर बिंदीर, मावशी म्हणाली. नाही तर पोटवीट दुखत असेल तिचे. मुकी बिचारी, बो बोलता येत नाही, सांगता येत नाही, आई म्हणाली. आईचे दुखणे वाढतच होते. दुखण्याचा पाय मागे नव्हता, पुढेच होता. मुंबईवरून मोठा भाऊ चार दिवसासाठी ची रजा घेऊन घरी आईला भेटावयास आला होता. नुकतीच त्याला नोकरी लागली होती. रजा मिळत नव्हती. मोठ्या मिनतवारीने चार दिवसांची रजा मिळाली. आईला पाहून त्याला भ भरभरून आलं. आई आले. आई, काय ग तू, तुझी दशा तू इकडे होतीस, काम करीत होतीस. आई, आम्ही तिकडे खुशाल खात होतो, परंतु तुला घास मिळत नव्हता, असे म्हणून तो रडू लागला. धाकट्या पुरुषोत्तमाने धाकट्या पुरुषोत्तमाने सारी हकीकत त्याला सांगितली होती. आईने कसे हाल काढले, दवंडी कशी पिटली ते सारे त्यांना सांगितले. दादाचे हृदय दुभंग झाले. आई म्हणाली, चाललेच आहे बाळांनो, या देहाला चांगले दिले काय, वाईट दिले काय, जोपर्यंत देवाला यंत्र चालवा चालवायची अस आहे तोपर्यंत ते चालणार. तू वाईट वाटून घेऊ नकोस. तुम्ही का तिकडे चैन करता? तुम्ही दिवसभर काम करतोस. तू पाच रुपये पाठविलेस, मला धन्य वाटले. तू एकोणावीस रुपयांतून त्यांना पाच रुपये पाठविलेस, खरेच मूठभर मांस मला चढले. मुलाकडून आलेली पहिली मनी ऑर्डर म्हणून त्यांना आनंद झाला. आता मला चिंता नाही. तुम्हाला तयार करणे एवढेच माझे काम. तुम्ही गुणी निघालात, चांगले झाले. तुम्हाला पे पैसे मिळोत वा न मिळोत, तुमच्या जवळ गुणाची संपत्ती आहे. आता मला काळजी नाही. श्याम तिकडे आहे. ह्या पुरुषोत्तमाला मावशी तयार करीत. एक एकमेकांचे प्रेम घ्या, परस्परास विसरू नका. आई जणू निर्वा नीरव करीत होती. आई, मी येतो. राहू तुझ्याकडे? राहू का? काय करायची नोकरी? आईची सेवा हातून होत नसेल तर नोकरी कशाला? आई, मला नोकरीची हाव नाही, खरोखरच नाही. तुझ्या पायांच्या सेवेपेक्षा वारी तुझ्या पायांच्या सेवेपेक्षा वरिष्ठांचे बूट मला पूज्य नाहीत. आई, तुझे पाय, तुझी सेवा, यातच माझे कल्याण, माझे भाग्य, माझे मोक्ष, माझे सारे काही आहे. आई, तू सांगशील तसे मी करीन. राजीनामा मी लिहून आणला आहे, देऊ का पाठवून? दादा गाहीवरून बोलत आहे होतो होता. आई विचार करून हळूच म्हणाली, गज्जू, सध्या सखूमावशी येथे आहे. नोकरी आधीच मिळत नाही, मिळाली आहे मुश्किलीने, ते ठेव. त्यांना पाच रुपये पाठव.
जा. दोन पाठविलेस तरी चालतील, परंतु दर महिन्याला आठवण ठेवून पाठव. त्यांच्या सेवेत माझी सेवा आहे. मी इतक्यात मरत नाही तितके माझे भाग्य नाही. इज्जत इज्जत मी मरणार, इज्जत इज्जत झिजत झिजत मी मरणार. फारच अधिक वाटले तर पुन्हा तुला बोलवून घेईन. हो बाळ. दादा परत मुंबई दा जाव्यास निघाला. अभागी श्यामप्रमाणे अभागी गजानन निघाला. अभागी श्यामप्रमाणे अभागी गजानन निघाला. आईचे हे शेवटचे दर्शन अशी त्याला कल्पना नाही. आईचे पायावर त्यांना त्याने डोके ठेवले. आईच्या तोंडाजवळ त्याने आपलं तोंड नेलं. आईने त्याच्या डो तोंडावरून डोक्यावरून आपला कुश हात प्रेमाने थपथपलेला हात फिरवला. तो मंगल हात फिरवला. जा बाळ, काळजी नको करू. श्यामला मी बरी आहे असेच पत्र लिही. अगदीच अगदीच काळजी नको त्याला. सारी प्रेमाने नांदा. एकमेकास कधी अंतर देऊ नका. आईने संदेश दिले. जद अंतकरणाने दादा गेला. कर्तव्य म्हणून गेला. संसार मोठा कठीण हेच खरे. Thank you.